Homeopathic Academy of Research and Charities या संस्थेतर्फे वडिलांचे छत्र हरवलेल्या चार निराधार मुलींचे शैक्षणिक पालकत्व स्वीकारून शैक्षणिक किट देण्यात आली. तसेच त्यांच्या मातेला उदरनिर्वाहासाठी शेळी व शेळीचे पिल्लू भेट देण्यात आले. दोन वर्षापूर्वी पतीचे निधन झाल्यानंतर माहेरची व सासरची कोणती मदत न घेता भोगावदेवी येथील ही निराधार महिला आपला उदरनिर्वाह करते. ती महिला शेतमजूर असून चार मुली व एक मुलगा यांचे पालनपोषण करते. त्यांच्या शिक्षणाचा खर्चही भागवत नाही. एच आर सी संस्थेने वैयक्तिक पातळीवर भेट देऊन माहिती घेतली. त्या ताईच्या पतीच्या मृत्यूनंतर ओढवलेली आर्थिक व सामाजिक स्थिती, तिला असलेल्या मुलींचा सांभाळ, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न आदींचा अभ्यास करून या अत्यंत गरजू विधवा ताईला शेळी पालन व्यवसायासाठी Homeopathic Academy of Research and Charities संस्थेने लोकसहभागातून जमा करून डोनेशनमधून शेळी व शेळीचे पिल्लू भेट दिली. तर वडी वडिलांचे छत्र हरवलेल्या तिच्या चार निराधार मुलींचे शैक्षणिक पालकत्व स्वीकारून त्या मुलींना नवीन ड्रेस, वर्षभर पुरेल इतके शैक्षणिक साहित्य किट, वह्या, पुस्तके, स्टे स्टेशनरी, चित्रकला साहित्य हे भेट दिले. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी एच ए आर सी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, उपाध्यक्ष डॉक्टर शैलेश मंत्री, श्रीधर भोंबे, प्रकाश दुबे, सौ मिनल मोहन बालगशकाशी, पूजा माहेश्वरी, डॉक्टर माधुरी पाटील, नंदकुमार डोंगरे, अर्चना वट्टमवार आदींनी सहयोग दिला.
केलं.
अ, नमस्कार, मी डॉक्टर पवन चांडक आणि हे आहेत प्रकाश दुबे सर. अ, या ताई अ, मागील किती दोन वर्षापूर्वी अ, पतीचं निधन झालं आणि त्या कारणामुळं अ, त्यांना चार मुली आहेत, एक मुलगा आहे.
पतीचे निधन.
तर त्यांच्या अ, उदरनिर्वाहासाठी बऱ्याच अडचणी येत होत्या. त्या शेतमजुरी करतात आहे, तर त्या कारणामुळे त्यांना चारही मुलींचं शिक्षण, घर संसार चालवणं ह्या सगळ्या बऱ्याच अ, आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत होता. अ, आमचे मित्र प्रकाश दुबे सर यांचे हे अ, चारही विद्यार्थी आहेत.
गाव इथं आहे. भाऊ, इकडे या.
त्यांच्यामार्फत आम्हाला या मुलींच्या समस्याविषयी माहीत झालं.
इकडे ये ना. दीदी,
तर अ, त्या हिशोबाने प्रकाश दुबे सरांनी आम्हाला विनंती केली की अ, या ताईंना उदरनिर्वाहासाठी आपण शेळी आणि शेळीचं पिल्लू आपण देऊया, ज्या माध्यमातून ते अ, शेळीपालन व्यवसायामार्फत त्यांना सपोर्ट राहील.
तू तर इकडे चल. ए शिरक ना मग. गाव तो धारच्या पाणी आणलं. राजू पावते द्यायचा होतं.
म्हणून आज आपण अ, ही शेळी आणि शेळीचं पिल्लू आपण त्यांना भेट दिली आहे. धन्यवाद. बंद करा.